भारताची अर्थव्यवस्था मजबूत करण्यासाठी शिक्षण आणि आरोग्याच्या सुविधांना अधिक महत्त्व देण्याची आवश्यकता असल्याचं मत डॉ. नरेंद्र जाधव यांनी व्यक्त केलं. प्राध्यापक डॉ. जे. एफ. पाटील पुरस्काराच्या वितरण प्रसंगी ते बोलत होते. यावेळी बोलताना भारताच्या आर्थिक विकासाचा दर हा इतर देशांच्या तुलनेत जास्त असून भारतीय अर्थव्यवस्था 4 बिलियन डॉलर होणं ही जमेची बाजू असल्याचं त्यांनी सांगितलं. भारतामध्ये तरुणाईची वाढ होत असली तरी बेरोजगारीचा वाढता दर चिंताजनक असल्याचं त्यांनी नमूद केलं. भारतातील अतिश्रीमंतांच्या संख्येत 11 पटींनी वाढ झालेली असली तरी हंगर इंडेक्समध्ये भारताचा 111वा क्रमांक लागतो, याकडे सुद्धा त्यांनी लक्ष वेधलं. भारताची परकीय गंगाजळी 700 अब्ज डॉलर गेली असली तरी तितकीच गुंतवणूक भारताबाहेरही जात असल्यामुळं भारताला बाहेर जाणारी गुंतवणूक कमी करण्याची आवश्यकता असल्याचंही त्यांनी सांगितलं. नवीन शैक्षणिक धोरण हे कोरोना काळानंतर तंत्रज्ञानात झपाट्याने झालेल्या बदलांमुळं कालविसंगत होण्याचा धोका असून या धोरणाला जोड देणारा नवीन प्रकल्प येणं गरजेचं असल्याचं त्यांनी मत मांडलं. सध्या भारत ट्रम्प टॅरिफला उत्तम प्रकारे तोंड देत असून अमेरिकेवरील अवलंबित्व कमी करण्यासाठी आपण तयार असायला हवं, असं देखील त्यांनी आवर्जून नमूद केलं. अध्यक्षीय भाषणात बोलताना कुलगुरू डॉ. डी. टी. शिर्के यांनी डॉ. जे. एफ. पाटील यांचं शिक्षणाबरोबरच प्रशासनामध्ये सुद्धा मोठं योगदान असल्याचं सांगितलं. यावेळी त्यांनी प्राध्यापक पाटील यांच्याबरोबरच्या आठवणींना उजाळा दिला. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविका अर्थशास्त्र अधिविभागाचे प्रमुख डॉ. महादेव देशमुख यांनी केलं. डॉ. राहुल मोपरे यांनी मानपत्राचे वाचन केले. कार्यक्रमास प्र. कुलगुरू डॉ. प्रमोद पाटील यांच्यासह माजी खासदार संजय मंडलिक, माजी कुलगुरू डॉ. Manikrao Salunke, डॉ. बी. पी. साबळे, परीक्षा व मूल्यमापन मंडळाचे संचालक डॉ. अजितसिंह जाधव, वित्त व लेखाधिकारी डॉ. सुहासिनी पाटील, वाणिज्य व व्यवस्थापन विद्याशाखा अधिष्ठाता डॉ. श्रीकृष्ण महाजन, व्यवस्थापन परिषद सदस्य डॉ. रघुनाथ ढमकले, शिवाजी विद्यापीठ अर्थशास्त्र परिषदेचे डॉ. जे. ए. जाधव, डॉ. अशोक चौसाळकर, डॉ. वासंती रासम, डॉ. संजय ढिगळे, विविध अधिकार मंडळांचे सदस्य, डॉ. पाटील यांचे कुटुंबीय यांच्यासह शिक्षक, विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नंदिनी पाटील आणि धैर्यशील यादव यांनी केले, तर कुलसचिव डॉ. विलास शिंदे यांनी आभार मानले.